हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.
अरे माणिक कोकाटे करतो काय? अरे बुलंद आवाज कुणाचा? विधिमंडळाच्या पवित्र मंदिरात जुगार खेळणाऱ्या मंत्र्याचा विधिमंडळाच्या पवित्र मंदिरात जुगार खेळणाऱ्या मंत्र्याचा विधिमंडळाच्या पवित्र मंदिरात जुगार खेळणाऱ्या मंत्र्याचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
मंडळामध्ये सं- विधान अ, विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का, असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या अ, फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि व्यवसायाने वकील असलेला Manikrao Kokate अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.